आता पण मॅडम म्हणले की तुम्ही गेल्या वर्षी स्कीममध्ये सामील नव्हता, तर म्हणलं बरं ठीक आहे, नव्हता नव्हता, तर मग माझ्या त्या याच्यामध्ये लिस्टमध्ये नाव कसं काय? तर ते म्हणलं त्या स्कीममध्ये तुम्ही सामील नाही तर ठीक आहे. मग आता मी स्कीममध्ये तुम्ही सामील नाही मॅडम म्हणती आणि तिला जर समाज कल्याण जर लक्ष निघती, हे माझ्याकडे प्रूफ आहे कोर्टाचा मी नोटरी माझ्या अधिकाराखाली एक माझं नाव आहे आणि तुम्ही जर म्हणता माझं ॲडमिशन नाव नाही तर ठीक आहे.
अहो ते
मग आता मी लिगली मग आता मला करावं लागेल ना. माझे तुम्ही पैसे पण दिले नाही. तर म्हणलं मॅडम म्हणली की तुमची लिगली तुम्ही ॲडमिशनमध्ये सामील नाहीत मला म्हणली. म्हणजे बरं ठीक आहे, मान्य आहे.
तुम्हाला
आता मी पावती भरतो म्हणलं तर मॅडम काय म्हणते ऐका ना तुम्ही आता.
पैसे नाही म्हणलो तुम्ही. मॅडम तुम्हाला सांगतो, मॅडम आता सांगतो तुम्हाला, तुम्हाला पैसे नाही म्हणलो तुम्ही.
हां ऐकून घ्या.
गेलो तुम्हाला द्यायला होतो का नाही पैसे?
मी तुम्हाला काय म्हणलं होतं, बाकीच्या लोकांचे पण पैसे द्या.
तुम्हाला गेलो त्याला तुमच्या पुरतं बोला आता, बाकीचं नका. तुम्हाला काय सगळे गावकी नाही दिली, तुम्ही त्यांचं बोलायचे ते बाकी
माझं काय म्हणणं होतं, धनगर लोकांचं जी 100 लोकांचं विनाकारण कशामुळे तुम्ही पैसे घेतात?
बाकी बोलायचं नाही तुम्ही. बाकी धनगर काय संबंध नाही तुमचं, तुमच्या पुरतं बोलायचं.
त्यांचे पण पैसे वापस द्या, माझं असं म्हणणं आहे.
तुमचं काय म्हणतो
मला व्यक्ती त्या लोकांना पण पैसे वापस करा, मला पैसे नको, त्यांचे पण पैसे वापस करा.
त्यांचं काय संबंध नाही. त्यांचं नका सांगू. त्यांचं
कसं म्हणू नको आलं, त्यांचे पण पैसे आहेत ना बिचारायचे, त्यांना पण.
ते ते बिचारायचं आम्ही बघतो त्यांना केम्ब्रिज शिकवायचे आम्हाला.
पण तुम्ही विनाकारण जी पैसे माझे वापस तुम्ही आपला विषय काय होता की माझे पैसे वापस केले, त्यांचे पैसे वापस करा, म्हणून मी पैसे वापस नाही घेतले, म्हणून मला पैसे नको साहेब.
तुमच्या पुरतं फक्त बोला. आले आले तुम्ही यादी गेले की तुम्हाला येऊ यादी आला नाही आले कोणाची त्यांचं काय करते तुम्ही?
हां हां ते ठीक आहे, येते माझ्या आहे ना 100 लोकांची पुन्हा पुन्हा कधी ह्या लोकांना तुम्ही स्कीममध्ये बसवलं 100 लोकांना आणि यांच्याकडून पैसे पण घेतले डबल पैसे.
तुमच्या ते पालक आला पाहिजे ना,
कसं कसं काय क्रॉसिंग करता तुम्ही? चुकीचं काम आहे नाही साहेब, असं कसं करता विनाकारण?
तुमचेच पैसे आले चुकीचे हो.
चुकीचे माझ्याकडे तुम्ही आज तुम्हाला 20 पालक उभा आहेत की तुम्ही पैसे घेतले म्हणून, तुम्ही मला पैसे घेतले नाही तर लिगली पावतात माझ्याकडे, माझ्या स्वतःच्या पावतात लिगलीमध्ये. आणि मॅडम डबल क्रॉसिंग नाही म्हणते. आता म्हणलं मग मी आता ॲडमिशन फी भरतो म्हणलं, मला पावती द्या.
बरं मी काय म्हणतोय,
मग आता पावती का नाही माझी लिगली ह्या वर्षीची? आता मी पावती
तुम्ही बरं का, तुम्हाला स्कीममध्ये राहायचं का बाहेर जायचं हे पहिल्यांदा ठरवा.
ॲडमिशन घ्या तयार आहे मला ते. मग स्कीममध्ये राहायला तर मी तयार आहे. मग तुम्ही मॅडम काय म्हणते, मग ॲडमिशन फी मी भरली तर मला तुम्ही पावती द्या लगेच.
काय का तुम्ही काय तंडू नका, तुम्ही नियमातच नाही ते कोणत्या धनगर ते मग तुम्ही करा कशामुळे नाही
हां बरं ठीक आहे, मी ते नियमात नाही मान्य आहे. मग माझ्याकडे ऐकून घ्या, जर मी तर नियमात नाही आहे तर माझ्या परस्पर तुम्ही नाव कसं काय दिलं, मंजुरीमध्ये नाव कसं काय आलं?
ते झाले. आम्ही आम्ही एक मारे आम्ही त्याचे पैसे माघार भरतोय.
आलं म्हणजे माझ्या परस्पर तुम्ही माझं मत उत्पन्नाचं नाही आहे, तुम्ही माझ्या परस्पर मंजुरी कसं काय आणली उत्पन्नाची?
तुमच्या परस्पर तुम्ही कसं काय दिलं तुमचं आधार कार्ड काय दिलं तुम्ही तुमचं आधार कार्ड
उत्पन्न कोणतं कोणतं नाही, तुम्ही मॅडम काय म्हणते मी उत्पन्नाचं दिलं नाही.
मॅडम नका तुम्ही दिले उत्पन्न नाही दिलं तुम्ही नाही
बरं उत्पन्नाचं दिलं नाही तर मग तुम्ही कसं काय मंजुरी कसं काय आली बिगर व्याज?
नाही ना, आले ना शाळा चूक झाली ती.
हां मग बिगर व्याज मंजुरी आणली, पैसे उचलले आणि तुम्ही आम्हाला ते किट बी देत नाही.
हो
तर गेल्या वर्षीची किट दिली नाही, ह्या वर्षीची बी तुम्ही किट द्यायला तयार नाही तर आणि आता ॲडमिशन फी तुम्ही
गेल्या वर्षी समजत नाही. तुम्ही तर बोलत नका काही, तुमचा काय उत्पन्नाचा आणा पहिला,
तर आता मी ॲडमिशन फी भरली होती, ती पावती द्यायला का तयार नाही मॅडम?
तुमच्या उत्पन्नाचा आणा फक्त पहिल्यांदा बरं का भाऊजी. तुम्ही का तंडू नका, तुम्हाला काही करा कंप्लीटचा मुद्दा नाही, तुम्हाला बंदी नाही, ऐकून घ्या.
मग आता मी रिसर मी कंप्लीट करतो माझा काय कलेक्टर साहेबाकडे असं झालं म्हणून. जाऊ दे आता तुम्ही आता म्हणता ना काय प्रॉब्लेम नाही.
पण तुम्ही का नाही तर तुम्ही काय करा, ऐका ना,
आता मी काय साहेबाला सांगतो क्लिअर, माझ्या प्रॉब्लेम सांगतो, माझ्या असं झालं ही प्रूफ आहे माझ्याकडं, तुम्ही असं असं केलं म्हणून मला काय तर माझं गेल्या वर्षी मी पावती दाखवीन आणि मला हे लाभार्थी मी आहे, तरी पण मला हे आता म्हणजे ह्या वर्षी की नाही नाही आता डबल ॲडमिशन भरा आणि ते पावती पण द्यायला तयार नाही तर आणि पैसे पैसे दोन्ही पण घ्या.
पावती समजत नाही, तुम्ही उत्पन्न आणा.
हां, उत्पन्नाचं मी म्हणतो, तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे?
मग यांचं रेकॉर्डिंग करा रे. काय म्हणते ते उत्पन्न उत्पन्न नाही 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 दिलं.
तुमचं काय म्हणणं आहे? माझं उत्पन्न तुम्ही दिलं नाही म्हणतात बरं का. आता मग तुम्ही माझ्या परस्पर माझ्या स्कीममध्ये कसं काय घेतलं जर मी लाभार्थी नाहीये तर?
तुम्ही आधार कार्ड दिलं ना तुम्ही आधार ए हा आता नका टाकू, गडबड करू नका.
हां, मग तुम्ही दिलं ना ऑलरेडी त्यामध्ये साहेब. मग काय तर तुम्ही चुकीचं करू नका.
अजून खाली घालायची थोडं.
गोरगरिबाचे पैसे तुम्ही किंवा करून देऊन टाका बाकीच्या लोकांचे पण.
ते गरीबांना आम्ही बघतो, तुम्ही गरीबाचं नका नेता हो आता. तुम्हाला सांगतो.
मी एक फौजी आहे, मी तुम्ही इमानदारीने तळतळ लागेल त्या लोकांचा, इमानदारी पैसे वापस करा त्या लोकांचे.
अहो तळाटला त्यांना बरं का. मग आम्ही ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना, आम्ही त्यांना
मग काय तर विनाकारण पैसे तुम्ही विनाकारण कशामुळे घेतले विनाकारण? तुम्हाला गव्हर्नमेंटकडून पैसे भेटले का नाही? मग त्यांचे पैसे वापस का करायचं?
नाही भेटले, नाही भेटले सगळी.
काय नाही भेटले? 100 रुपये तुम्हाला पैसे भेटले का नाही?
किती भेटली?
किती भेटले सांगा?
बाकी शाळा किती इथं?
75 लाख रुपये भेटले का नाही?
नाही नाही भेटले पाहिजे त्याला.
गव्हर्नमेंट स्कीममध्ये तुम्हाला आहे का नाही? किती भेटले? 75, दोन चार काही भेटले असते, 70 भेटले असते. तुमचे काय गेले मंजुरीला? तुमचे काय गेले?
70 ऐका ना, 70 भेटले का?
हां, काय करायचं तुम्हाला? तुम्हाला जर 70 तुम्हाला भेटले असले तर, 70 जर भेटले असले तर किती किती सेट लावणार तुम्हाला?
70 भेटले का? काय पाहिजे लावणार सांग, लावा ना.
जर गव्हर्नमेंट स्कीममध्ये जर हां, आणि जर तुम्हाला जर केवढी स्कीम मंजूर मंजूर 100 लोकांची स्कीम मंजूर मंजूर झाली की नाही?
1 लाख रुपये, 1 लाख रुपये 70 मिळाले असेल तर 70 किंमत बोलू नका.
हां हां, एखादा हप्ता राहिला असेल पण बाकी भेटणार ना गव्हर्नमेंटकडून.
70 लाख मिळाले आम्हाला ना तर आपले लागले 1 लाखाची पाहिजे. 3 मिळत झाली तरी लाखाची लावा, 3 मिळत झाली तरी लाखाची लावा.
हां, अहो साहेब, खोटं बोलण्यामध्ये काय विना करणार तेव्हा मग काय तर.
ते नका खोटं बोलू, 3 मिळत झाले तर लाखाची लावा.
हां हां, किती भेटले तुम्हाला पैसे सांगा. तुम्ही आता 56 75 नाही भेटले, किती भेटले?
8च मिळत आतापासून आणि आज 8च मिळणार आहे,
हां, 28 भेटले, 28 मिळणार आहे.
56 मिळणार आहे, आम्हाला 70 नाहीच मिळणार.
हां हां, बरं, 56 भेटणार आहेत. मग तुमची जी मंजुरीला गेले असेल पैसे, तुम्ही व्यक्ती गेलेत ना खर्च.
हो उद्या ते मंजुरी आमच्या आमच्या जळाले, आम्ही जख मारले, आम्ही एखादा धनगर बंद बी करून टाकतो, स्कीमी बंद करणार आहे.
मग मग स्कीम बंद करा. गरीबाचे तुम्ही अकरा पैसे घेतले इकडून पण इकडून, दोन्ही क्रॉस काय करता? गरीबाचे पैसे गेले वापस देऊन टाका ना.
कुठं काय कुठं काय गरीबाच घेतली
मग मग ते 25,000 रुपये तुम्ही वर्षाची पूर्ण फी घेतली, त्यांचे पैसे वापस करा म्हणते इमानदारीने. मी होतं काहीच करू नका म्हणते फक्त इमानदारीने.
कोणाचे असले तुमचं तर काळे बरोबर आहे, पावती आणि मी पैसे देतो मॅडम जायचं ना.
हां हां,
हा ना पैसे आता कोणता हां आणा ना मी
इकडं बघा, पूर्ण वर्षाची तुम्ही काय म्हणले, दिवाळीपासून पुढे घेतली नाही, दिवाळीच्या अगोदर घेतलेली फी तिथपर्यंत, जूनपासून घेतलेली दिवाळीपर्यंत.
ते तर आम्हाला आलीच नाहीत ना दिवाळी सांगतो हो येणार नाही नका तुम्ही.
मग आता 56, आता 56 भेटणार ते का चुकीचं? ते का ते फी नाही भेटणार का?
56 म्हणजे 14,000 कमी झाली ना, वरती 4 महिने कमी झाली ना.
हां, मग दिवाळीला म्हणजे तुम्ही शाळा बाकी शाळेने ही माफ केली स्कीममध्ये आपल्या, तुम्ही कसं काय घेतली?
बाकीच्या काय केलं बाकीच्या ऐका ना, बाकीच्या शाळाला पोरं बी नाही, ते सांभाळी बी नाही, ते नुसतं चालले.
बाकी शाळेने फी घेतली नाही ना, पण त्यांनी फी नाही घेतली त्यांनी पण.
आम्ही आम्ही तुम्हाला तुम्ही तर नियमात बसत नाही तर तुम्ही आमच्या तंडू नका, तुम्ही नियमात येणार बी नाही आता.
पण जाऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही. मग आता नियमा येत नाही तर काय प्रॉब्लेम नाही, जाऊ द्या, जाऊ द्या.
कशामुळं कशामुळे येत नाही कशामुळे सांगतो तुम्हाला, ऐका ना.
हो का, मला काय तुम्हाला माहिती आहे, माझ्या 25,000 माझा काय फरक पडत नाही, पण मी बी नियमाने मला जी कारवाई ती मी कलेक्टर साहेबाला बोलणार हो का साहेब असं झालं आणि ही माझ्या पावते आणि ही मला मला दोन्ही स्कीम होते आणि बाकीचे माझंच नाही, 100 लोकांचं पण मी जीवन तुवीन करणार.
हा
अरे पार जीवन तुवीन आता काय जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे.
तुमचं काय उत्पन्नाचं निघत नाही बरं का. अरे हो इकडे या, इकडे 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 निघते ना.
माझं उत्पन्न निघत नाही साहेब, जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही, जाऊ दे. नाही नाही, जाऊ दे विषय साहेब, जाऊ दे. आता बोलण्यामध्ये अर्थ आहे तुम्हाला साहेब. आता तुम्हाला तेच बोलतोय ना, तुम्हाला आता बोलण्यामध्ये अर्थ नाहीये.
कसं निघत होतं?
तुम्ही माझ्या बरोबर उत्पन्न काढलं गेल्या वर्षी मला तुम्ही मंजुरी दिली आणि तुम्ही हा, मग कसं काय उत्पन्न मजुरी आली?
अरे काय काय यादीत गेले रे.
यादीमध्ये गेलं. हा, यादीमध्ये यादीमध्ये आले म्हणजे 100 लोकांच्या यादीमध्ये माझं नाव असं येतं का?
का मग तुम्ही आलं, तुमचं नाव आलं.
आलं म्हणजे काय, विनाकारण नाव आले का? मॅडम म्हणजे माझं नाव नाही.
लय लागलं आमचं काय होईल, तुमचे पैसे आम्हाला 56,000 माघार भरावे लागतील.
हा.
बरं का?
हा, बरोबर आहे.
56 भरतो.
हा.
पण तुमच्या पुढे आम्ही सगळे पैसे घेणार.
घ्या ना मग.
गाडी सकट. आणि तुम्ही पुन्हा पोरं आपल्या शाळेत जाण्याचे शाळेत जाण्याचे नाही पोरं तुमची.
घ्या ना मग. चालेल चालेल, ओके, चालेल. चालेल साहेब, काय प्रॉब्लेम नाही मला तुम्ही चालेल.
तुमच्या दुसरीकडे घ्या.
चालेल चालेल, काय काय प्रॉब्लेम नाही. चालेल चालेल, काय प्रॉब्लेम नाही. सगळे बोलायचे पैसे वापस काय नाही. ओके. हा? काय काय तर नाही, पण इमानदारी गरिबाचे पैसे खाऊन कोणी कुठं मोठा होणार नाही. जमतं जमतं, काय प्रॉब्लेम नाही.